Yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short twenty news.
मोदींच्या Solapur सभेला नेमके किती लोक होते?
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा बहुचर्चित Solapur दौरा आज पार पडला. होटगी रोड विमानतळावर विकासाची कामे सुरू असल्यामुळे इथे विमान उतरवायला बंदी आहे. मात्र पंतप्रधान मोदींची दोन हेलिकॉप्टर इथे उतरवण्यात आली. तसेच स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कंपनीच्या माध्यमातून होम मैदानाचा विकास केल्यानंतर कोणालाही जाहीर सभेसाठी हे मैदान दिले नव्हते. ते मोदींसाठी आज वापरण्यात आले. भाजपचे आमदार राम सातपुते यांच्या प्रचारासाठी झालेली ही सभा यशस्वी करण्यासाठी शहर जिल्ह्यातील आमदार पदाधिकारी यांनी प्रयत्न केले.
प्रिय सोलापूरकरांना अतिशय मनापासून नमस्कार करतो. जय जय रामकृष्ण हरे. सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वराच्या चरणी मी नतमस्तक होतो.
त्यामुळे मोदींच्या या सभेसाठी किती लोक आले याचा अंदाज आता अनेक जण बांधू लागले आहेत. वास्तविक पाहता होम मैदान हे पंधरा एकर परिसरात आहे. मोदींच्या सुरक्षा व्यवस्थेमुळे आणि बॅरिगेटिंगमुळे यातील निम्माच भाग वापरण्यात आला. त्यामुळे सात एकरात ही सभा झाली. एवढ्या एरियामध्ये साधारणपणे पंचावन्न ते साठ हजार लोक बसतात. त्यामुळे सोलापुरात आज झालेल्या मोदींच्या सभेला सुमारे पंचावन्न ते साठ हजार नागरिक उपस्थित होते. सुरक्षिततेच्या कारणावरून तीन पेंडाल टाकण्यात आले होते. त्या ठिकाणी बसायला जागा नाही म्हणून सुरक्षिततेच्या कारणावरून अनेकांना आतमध्ये प्रवेश मिळाला नाही. त्यामुळे आजची मोदींची सभा सुमारे पंचावन्न ते साठ हजार नागरिकांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून पाहिली आणि ऐकली असे सांगण्यात येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची उद्या माळशिरसमध्ये खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ सकाळी अकरा वाजता होणार सभा. आमदार प्रणिती शिंदे म्हणाल्या, भाजपमुळे लोकशाहीला दृष्ट लागली. Maharashtra ची संस्कृती आणि परंपरा बिघडवण्यासाठी भाजप तयार.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
सोलापुरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यासाठी होता पाच हजार पोलिसांचा बंदोबस्त. सोलापूरकरांना आता एक मे रोजीच्या योगी आदित्यनाथ यांच्या सभेचे आणि प्रियांका गांधी यांच्या रोड शोचे आकर्षण.
पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, पद्मशाली समाजाचं मीठ खाऊन मोठा झालोय. जानेवारी महिन्यात द्यायला आलो होतो, आता सोलापूरचा आशीर्वाद घेण्यासाठी आलोय.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Vishwanath construction, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.
पंढरपूरचा श्री विठ्ठल कारखाना वाचत असेल तर मी कुठेही जायला तयार, फडणवीसांच्या भेटीनंतर अभिजित पाटलांचं वक्तव्य.
कारखान्याला मदत झाली पाहिजे, त्यासाठी म्हणेल ती किंमत आम्ही मोजायला तयार आहोत.
I P L सुरू असतानाच भारतीय संघ एकवीस मे रोजी विश्वचषकासाठी अमेरिकेला रवाना होणार. रोहित शर्मासह अन्य महत्त्वाचे खेळाडू अगोदर जाणार. देवेंद्र फडणवीस यांनी मोदींसमोर सोलापुरात सुशीलकुमार शिंदे आणि आमदार प्रणिती शिंदे यांच्यावर केली टीका. सोलापुरात आज नोंदवले तब्बल बेचाळीस पूर्णांक नऊ अंश इतके तापमान. अंगाची लाही लाही. शहर व परिसरात चार मे पर्यंत बेचाळीस ते त्रेचाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान राहणार, हवामान विभागाचा अंदाज. डोळ्यात धूळ फेकण्यात आणि खोटं बोलण्यात काँग्रेस पक्ष मास्टर, पीएम मोदींनी साताऱ्यात केली काँग्रेसवर टीका.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
काँग्रेसचा पंजा बदला किंवा पोलीस दलाच्या बोधचिन्हातील पंजा काढून टाका, मनसेची निवडणूक आयोगाकडे तक्रार.
वडिलांच्या हत्येचं राजकारण केल्याच्या आरोपावर ओमराजे निंबाळकर म्हणाले, खेकडा मंत्री तानाजी सावंत लयच बोलायला लागलाय. बायको नसताना महिला कर्मचाऱ्यांना घरात बोलवत होता. माजी पीएम देवेगौडांच्या नातवावर मोलकरणीचा आरोप. संजय राऊत ठाकरेंच्या सर्कसचे जोकर, चार जूननंतर त्यांची हकालपट्टी होणार, अजितदादांच्या राष्ट्रवादीतील नेत्यांचा दावा. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्यापासून मला कोणीच रोखू शकत नाही. बीडमध्ये भर पावसातल्या सभेत पंकजा मुंडेंची प्रतिक्रिया.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
वडील बिडील असली फिलिंग नाही, मी प्रचारावेळी राजधर्मच पाळणार, गजानन कीर्तीकर यांनी बापलेकाचं नातं बाजूला ठेवलं. Maharashtra क्रिकेट संघटनेच्या महिला प्रीमियर लीग स्पर्धेत स्मृती मंधाना पुणे संघाकडून कर्णधारपदासोबत खेळणार. भाजपला एकही केलेलं काम सांगता येत नाही, म्हणून मतं मागायची पद्धत बदलली, जयंत पाटलांचा हल्लाबोल. औरंगजेबाचा उदो उदो करण्यापेक्षा रामराम करणं कधीही चांगलं, उद्धव ठाकरेंच्या टीकेला चंद्रशेखर बावनकुळेंचं प्रत्युत्तर.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.